काँग्रेस नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परदेश दौऱ्यावर असतानाच भारत देशाच्या संविधानावर आणि येथील आरक्षणाच्या विरोधात जी वक्तव्य केली, या वक्तव्याच्या विरोधात संपूर्ण भारत देशात राहुल गांधी यांचा निषेध वर्तविला जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली 5 ऑक्टोंबरला कणकवली येथे निषेध मोर्चा आहे तो निघणार आहे. तसंच राहुल गांधी यांनी संविधानाविरोधात जे वक्तव्य केलं, या वक्तव्याच्याच विरोधात कणकवली येथील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता आहे ही या आंदोलनात सहभागी होणार आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी अजित कांबळे आहेत. कांबळेजी, काय सांगाल, एकंदरीतच या प्रकरणावर आपण कशा प्रकारे पाहता?
खरोखर आहे ही गोष्ट की आमच्या कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार नितेश राणेसाहेब यांनी 5 मार्चला कणकवली येथे जाणवली पुलापासून 5 ऑक्टोबरला कणकवली जाणवली पुलापासून ते शिवाजी चौकापर्यंत निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याने पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मागास समाजाला आव्हान केलेलं आहे. तसेच भारतीय जनता पार्टी आणि युतीतील सर्वच पक्षातील कार्यकर्ते या मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. वस्तुस्थिती अशी आहे की राहुल गांधी हे वारंवार परदेशात जाऊन भारत देशाचा अपमान होईल अशा प्रकारची वक्तव्य करत आहेत. त्यामुळे सामान्य माणसांच्या मनात आता यांच्याबद्दल नाराजी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे आणि त्या नाराजीचं रूपांतर आपल्याला 5 ऑक्टोबरला दिसून येईल. मागास समाजाचं आरक्षण रद्द करणं आणि या दलित समाजाला कुठेतरी वाऱ्यावर सोडणं अशी ही भावना त्यांची अगदी घराणेशाहीपासून आहे. नेहरू असताना बरोबर या भारताला प्रजासत्ताक 1950ला मिळालं आणि 51ला पहिली घटना दुरुस्ती केली आणि त्यानंतर काँग्रेस पक्षाने वारंवार घटना दुरुस्ती करण्यासाठी जवळजवळ घटना दुरुस्तीची 100 पार करण्यासाठी चढावडच काँग्रेसच्या नेत्यांमध्ये लागली आणि याचा कहर म्हणून जवळजवळ 1960-62च्या दरम्याने इंदिरा गांधी यांनी आणीबाणी देशामध्ये लागू केली आणि या आणीबाणीच्या काळामध्ये आपल्या सोयीसाठी पूर्ण देशाला नांगवलं आणि घटनेतल्या कलमांची अदलाबदल करून आपल्या सोयीसाठी घटनेमध्ये बदल केले. ह्या गोष्टी सर्वसामान्य सर्व लोकांना देशातील माहिती आहेत. त्यानंतर राहुल गांधी यांनी 2 महिन्यापूर्वी संसदेमध्ये जातीयतेचा विषय काढला की महावीर हे अभय मुद्रेमध्ये आहेत, बुद्ध हे अभय मुद्रेमध्ये आहेत, त्याच्यानंतर येशू ख्रिस्त अभय मुद्रेमध्ये आहे, सर्व देवता अभय मुद्रेमध्ये आहेत, फक्त हिंदू लोक हे हिंसक आहेत अशा प्रकारचं वक्तव्य केलं. म्हणजे जातीयतेचे मूळ हे काँग्रेस पक्षात आहे आणि आजपर्यंत आम्हाला मागास समाजाला भारतीय जनता पार्टी जातीवादी पक्ष अशा प्रकारची आमच्या मनावर बिंबवलेलं आहे. जवळजवळ 60 वर्ष या काँग्रेस पक्षाबरोबर संपूर्ण या देशातील मागास, इतर मागास आणि अल्पसंख्याक लोक 60 वर्ष सोबत होते. या 60 वर्षामध्ये या काँग्रेसने फक्त या अल्पसंख्याक आणि मागास समाजाला फक्त सोबत घेऊन खेळविलेले आहे. त्यांना कुठल्याही विकासाच्या प्रवाहात घेतलं नाही, त्यांच्या वाडी वस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास नाही. आणि आत्ता या 60 वर्षानंतरच्या कालामध्ये 2014 ते 2024 पर्यंत या 10 वर्षामध्ये मोदींच्या कारकिर्दीमध्ये भाजपा पक्षाने आमच्या वाडी वस्त्यामध्ये एवढा विकास केलेला आहे की जो 60-70 वर्षामध्ये झालाच नाही. त्यानंतर सन्माननीय या देशाचे पंतप्रधान मोदी यांनी आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधील घर विकत घेऊन त्या ठिकाणी संग्रहालय निर्माण केलं. इंदू मिलची जागा सरकारच्या ताब्यात घेऊन त्या ठिकाणी भव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं करतायत. आजपर्यंत जे काँग्रेसला जमलं नाही ते सन्माननीय मोदी साहेबांनी संविधान दिन या ठिकाणी साजरा करण्याचे सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आता संविधान मंदिर म्हणजे आपण संविधान आज या देशामध्ये पाहतो आहोत ती आपले एक प्रकारे धर्मग्रंथच आहे अशा प्रकारची भावना ठेवून माननीय पंतप्रधानांनी संविधान मंदिर प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक शाळेत निर्माण करण्यासाठी, प्रत्येक ग्रामपंचायतीत निर्माण करण्यासाठी आदेश काढलेले आहेत. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान यांच्याबद्दल जो आदर या ठिकाणी भाजपा पक्षाकडून दिला जातो तो आजपर्यंत काँग्रेस पक्षाकडून कधीच मिळाला नाही. काँग्रेस पक्षाच्या राजवटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना देखील त्यांना भारतरत्न पुरस्कार दिलेला नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या हयातीच्या पश्चात देखील या काँग्रेस पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार दिला नाही. म्हणजे केवढी मोठी खंत आहे. आणि दुसऱ्या पक्षाला जातीयवादी, ते धर्मनिरपेक्ष, आणखी काय काय वल्गना करायच्या आणि आम्हीच कसे धर्मनिरपेक्ष ही भावना लोकांमध्ये पसरवायची. आता आमचा मागास समाज अडाणी राहिलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या ध्येयाला पाळणारी आम्ही लोक. आम्ही शिक्षण पण आमचं झालं, आमची बुद्धिमत्ता पण चांगली आहे, आमचं संघटन पण चांगलं आहे आणि त्यामुळे यापुढे काँग्रेसला आम्ही कुठल्याही प्रकारे भूलथापांना बळी पडणार नाही आणि त्याचं प्रत्युत्तर या ठिकाणी आम्ही कणकवलीच्या मोर्चामध्ये दाखवून देऊ. पूर्ण क्षमतेने मागास, इतर मागास जे काय आरक्षणामध्ये लाभ घेणारे घटक असतील ते मोठ्या संख्येने येतीलच, पण काँग्रेसला धडा शिकवण्यासाठी आमच्या महायुतीतील सर्व घटक पक्ष देखील या मोर्चामध्ये सामील होतील आणि एक महाराष्ट्र राज्यामध्ये असा मोर्चा आम्ही दाखवून देऊ की माननीय आमदार नितेश राणे साहेब यांची ताकद काय आहे ही आपण कणकवलीतून त्या दिवशी दाखवून देऊ.
एकीकडेच RPI पक्षामध्ये आपला समाज होता, हा एकजुटीने होता, मात्र सध्याची राजकीय परिस्थिती पाहता जो समाज आहे हा विखुरला गेला आहे आणि या सर्व परिस्थितीकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
हे खरं आहे की पूर्वी RPI पक्ष आमचा एकजुटीने होता, आमचे सर्व राज्यस्तरीय नेते एकजुटीने सर्व होते. बाबासाहेबांच्या पश्चात त्या RPI पक्षाचे मग अनेक प्रकारे शकले झाले, पण शकले होत असताना ती आमच्या RPIच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी केलेली शकले नव्हती. ही शकले या देशातील काँग्रेसने, राष्ट्रवादीने आणि शिवसेना या तीन पक्षांनी या आमच्या RPIची शकलं पाडली. काँग्रेसने काही आमच्या नेत्यांना फोडलं आणि वेगळे काँग्रेसमध्ये त्यांनी काही लोकांना प्रवेश दिला, तर काही लोकांना वेगळा पक्ष तुम्ही स्थापन करा आणि आमच्या काँग्रेसला पाठिंबा द्या, अशा प्रकारची वल्गना केल्यामुळे सत्तेच्या पायी काही आमचे नेते बहकले गेले. नंतर राष्ट्रवादीने पण तेच केलं आणि अगदी शिवसेनेने पण भीमशक्ती शिवशक्तीची गाजर दाखवून आमच्या समाजातील काही नेत्यांना आपल्याकडे ओढून घेतलं आणि त्यामुळे RPI पक्षाची जी ताकद होती ती काही अंशी कमी झाली, हे सत्य आहे. पण आता आमच्या समाजाला कुठल्या तरी एका पक्षाला साथ देणे हे गरजेचं आहे, कारण आमचा समाज हा अल्पसंख्याक आहे. कमी प्रमाणात आमचा समाज असल्यामुळे आम्ही आमच्या स्वतःच्या ताकदीवर कुठल्याही निवडणुकामध्ये म्हणा किंवा कुठल्याही स्तरावर आम्ही स्वतःची ताकद एकमुखी दाखवू शकत नाही. तिथे निवडणुकीमध्ये पण निवडून येण्यासाठी आम्हाला कुठल्या तरी पक्षाचा सहारा घ्यावा लागतो. आताच्या घडीला या तिन्ही पक्षाने, काँग्रेसने, राष्ट्रवादीने आणि शिवसेनेने आम्हाला खेळवलेलं आहे 60 ते 70 वर्ष. म्हणूनच जो लोकशाही प्रणालीने चालणारा आहे पक्ष असा भाजपा, भारतीय जनता पार्टी हा एकमेव पर्याय आम्हाला मागास समाजाला दिसतो आहे. आणि आज जवळजवळ भारत देशात नव्हे महाराष्ट्रात देखील आणि आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील बरेच आमच्या अनुसूचित जाती जमातीचे कार्यकर्ते हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत आणि त्याचं प्रत्यय उद्याच्या 5 ऑक्टोबरच्या मोर्चामध्ये आपल्याला दिसून येईल. आणि म्हणूनच या निमित्ताने जाता जाता या तिन्ही पक्षाने आणि मुळात जास्ती करून काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्या जातीयवादी वक्तव्याचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
आपल्यासोबत होते अजित कांबळे. जो काही रोष आहे त्यांचा तो आपल्याला पाहायला मिळतो आणि संविधानाविरोधात राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध हा कणकवली येथे होणाऱ्या या त्यांच्या निषेध मोर्चातून पाहायला मिळेल. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.